मुंबईचे आमचे अध्यक्ष प्रकाश भाऊ खंडागळे, त्याचप्रमाणे मुंबई युवाचे अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड आणि आजची ही पत्रकार परिषद ज्यांनी आयोजित केली ते आमचे रिपब्लिकन सेना विद्यार्थी परिषदेचे मुंबई अध्यक्ष आशिषजी गाडे, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आजचा विषय आपल्याला प्रेस नोटच्या माध्यमातून मिळालेलाच आहे. क्षणाचाही विलंब न करता मी आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांना विनंती करेन, कृपया आपण आजच्या या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
आज जो या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांमुळं या देशातल्या SC, ST आणि OBCना आरक्षण मिळत आहे आणि आज काही मंडळी आरक्षण संपवण्याचा जो काही परदेशात जाऊन खुलासा करतात, त्याबद्दल ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. मी त्यांना या पत्रकार परिषदेत सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच या देशामध्ये SC, STचं आरक्षण कलम 341 हे संविधानामध्ये घालून मिळालं आणि त्यामुळेच आजपर्यंत आरक्षणाला कोणी हात लावू शकलेला नाही. परंतु त्याच वेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी कलम 340 हे या देशामधल्या बहुजनांना, ज्यांना आपण OBC म्हणतो, यांना सुद्धा आरक्षण मिळावं अशी तरतूद संविधानामध्ये केली असताना सुद्धा तत्कालीन congress सरकारने कालेलकर आयोग नावाचा एक आयोग निर्माण केला, परंतु त्याच्या तरतुदी कधीही त्यांनी लागू केल्या नाहीत. किंबहुना तो कालेलकर आयोग बास्टात गुंडाळून ठेवला आणि त्यानंतर परत एकदा जेव्हा जनता पार्टीचं सरकार आलं तेव्हा मंडल आयोग सुरुवात झाली. OBCची खऱ्या अर्थानं पुनर्चौकशी करणं आणि OBCमध्ये कुठल्या जाती येतात हे ठरवण्याचं मंडल आयोगाने कामकाज सुरुवात केलं. त्याने तो रिपोर्ट दिला आणि त्यानंतर तो रिपोर्ट आल्यानंतर परत एकदा congress सरकार आलं आणि त्याने तो मंडल आयोग सुद्धा बास्टात गुंडाळून ठेवला. आणि मग आपण पाहतो की 1991ला VP सिंगांचं सरकार आलं आणि VP सिंगांचं सरकार आलं आणि त्यांनी मंडल आयोग या देशामध्ये पहिल्यांदा लागू केला आणि OBCना आरक्षण मिळालं.
त्याचबरोबर आपल्याला माहीत असेल की बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न सुद्धा काँग्रेसने दिलं नाही, तर VP सिंगाने 1991ला बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न दिलं. तर त्यामुळं आणि आज त्यांचाच राष्ट्रीय अध्यक्ष rahulgandhi परदेशात जाऊन सांगतात की आम्ही aarakshan संपवणार आहोत. आज त्यांच्या पोटात होतं ते त्यांच्या तोंडातून म्हणजे मुखातून बाहेर आलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळं या SC, ST आणि OBC ना आमचं सांगणं आहे की यांचे खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ही जी मंडळी यांची जी रणनीती आहे, जी aarakshan संपवण्याचं यांचं राजकारण आहे, ते aarakshan संपवण्याचं राजकारण हे आपल्याला गोड बोलून आजपर्यंत या देशामध्ये या काँग्रेसने नेहमीच दलितांना, आदिवासींना भूलथापा देऊन त्यांची मतं घेऊन राजकारण केलेलं आहे, परंतु त्यांना सत्तेमध्ये योग्य असा कधीच त्यांनी न्याय दिलेला नाही. आणि आज सुद्धा ही मंडळी aarakshan संपवण्याच्या गोष्टी करतायत आणि म्हणून मुद्दामून SC, ST आणि OBCच्या सर्व समुदायांना जागृत करण्याचं त्यासाठी म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतलेली आहे. आणि मला असं वाटतं की हा जो यांचा आतापर्यंत जो छुपा अजेंडा आहे काँग्रेसचा, कारण ह्यांनी कधीच आरक्षणाबद्दल यांनी कधीच आता म्हणजे योग्य पद्धतीने या आरक्षणाचा उपयोग केला नाही किंवा आपल्याला माहीत असेल की बजेटमध्ये ज्या तरतुदी असतात त्या तरतुदीचा उपयोग केला नाही आणि त्यामुळंच आज ही पत्रकार परिषद घेऊन आम्ही काँग्रेसचा चेहरा उघडा पाडण्याचं काम करत आहोत. तेव्हा या काँग्रेसवाल्यांनी उगाचच SC, ST आणि OBCचे कैवारी असल्याचा खोटा दिखावा करून आणि खोटे म्हणजे मगरीचे अश्रू डाळण्याचे काम करू नये असं काँग्रेसवाल्यांना आम्ही सांगू इच्छितो. तेव्हा या देशातल्या तमाम SC, ST आणि OBCच्या आणि आंबेडकरी जनतेला आमची विनंती आहे की या देशामध्ये उघड शत्रू परवडला, परंतु आज छुपा शत्रू जो आहे, जो अत्यंत मिठी सुरी आहे, अशा या मिठी सुरीपासून आपण सावधान राहिलं पाहिजे. कारण उघड शत्रू बरोबर आपण दोन हात करू शकतो, परंतु या मिठी सुरी बरोबर आणि यांच्या या अशा भूलथापांना बळी पडू नये यासाठी म्हणून आज ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे. तेव्हा माझं पत्रकार बंधूंना विनंती आहे की हे जे काय आमचं सांगणं आहे की या जनतेपर्यंत, या महाराष्ट्राच्या नव्हे तर देशातल्या जनतेपर्यंत जावं ही आमची इच्छा आहे. कारण ज्या पद्धतीनं आज या देशामध्ये या देशातल्या तमाम SC ST आणि बहुजनांना मूर्ख बनवून या देशाचं राजकारण आतापर्यंत करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांना जागृत करणं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं ही रिपब्लिक सेनेची भूमिका आहे. आणि त्यासाठी म्हणून आज या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तेव्हा आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल रिपब्लिक सेनेतर्फे मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि या इथे आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण जरूर विचारा.
मुंबईचे आमचे अध्यक्ष प्रकाश भाऊ खंडागळे, त्याचप्रमाणे मुंबई युवाचे अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड.